नका का बोलाय नका का सांग बरं, जी रोज हाय.
अगं पण हातानं तू आणते ना, आम्ही तुला तेच सांगतोय, तू आणते हातानं, आम्ही नाही करून ठेवलं. आम्ही काय तुला दररोज बारा बैलाच्या गाड्या शान उचलायला सांगितलं नाही, गाड्या वाढायला सांगितल्या नाही त्या.
एवढं नर एवढं न्याट लावून वरडताय हाय का कुसलं कुठल्या कुठं जाते ते बघ तूच, बघ तूच बघ आता उगा.
एवढं तुला ताप व्हायला आणि तुझं मनकं मोडायला कुठल्या कुठं जाते तर म्हणजे लोक काम कर करत पोटाला पोटभर खाऊन शरीर जपत,
आता मांढरानच घे, तू भाकरी खात नाही म्हणल्यावर.
ज्याच्यावर वेळ येते ना त्यालाच कळतं, दुसऱ्याला काय नाही नुसतं बोलाय तेवढं येतं. काय ज्याचं दुखतं त्यालाच कळतं, ज्याला गोळ्या खावं लागते त्या नाही टायमा टायमाला त्यालाच कळतं की बाबा काय आहे काय नाही ते. आ नुसतंच बोलायचं, नुसतं चहा करते पिते, चहा करते पिते.
त्याच्यानंतर कंबर दुखती ना.
चहा जर कंबर दुखली असती तर सगळे कोणच चहा प्यायलं नसतं.
हा कोणच चहा पिलं नसतं म्हणजे जगात असा कुठला माणूस आहे सांग की सारखा चहा पितोय, भाकर तुकडा खात नाही.
हा तुम्हाला तेवढं मग उपास तापास असल्यावर चहा प्यावं नाही तर काय करावं मग?
हा उपास तापास असल्या चहा प्यावा नाही तर मग असा गोळ्याला ढीग नव्हतो दुकानात गोळ्याला घरी ठेवावं लागला आणून.
आ
दिवसात दहा वेळा चहा प्यायचा ना नुसता भात खायचा कोकणी ग.
भातच खायचा, भात खाऊनच जगायचं काय.
काय नाही, तू मला काय माझ्या डोक्याला ताप देऊ नको आणि तू काय माझ्या संग बोलू नको. तुझ्या आई बापाला बोलव, त्यांना मी सुटसुटीत सांगतो की तुमच्या लेकरीला नुसतं सारखं नेऊन चार दिवसाला सलाईन लावणं माझ्यानं होत नाही. कामधंदा सोडायला आणि तुला सारखं दवाखान्यात न्यायचं नाही, असं गोळ्या ढेग आणायचा. एक गोळ्या तशा जायते, एक गोळी खाल्ली घेतली.
ओ साहेब त्याचं दुसरं पाकिट संपलंय, ह्या आता एक गोळी खाल्ली ही दुपारची दुपारची.
हा आता एक गोळी खाई नाही, दुपारचीच गोळी आहे. सगळ्या गोळ्या मेज आणली त्या मला विचारून घे.
मग व्हायच की दुसरं पहिलं पाकिट संपलंय, दुसरं दोन पाकिट, दोन पाकिट होती तसली, दुसरं पाकिट आहे
पहिलं पाकिट नाही, एकच पाकिट आहे. कुठलं दुसरी पाकिट आणतीस? ही दहा गोळ्या होत्या, ही पाच गोळ्या होत्या आणि ह्या पाच गोळ्या होत्या. या दुपारच्या आहेत त्या, ही फक्त पित्ताच्या आहेत आणि दुसऱ्या अजून कुठं आहेत त्या? यातला अजून एक पाच गोळ्या संध्याकाळचं पाकिट नाही, ही दुपारच्या आहेत त्या.
संपले. ही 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 मग ही एक पाकिट होतं ना, अजून एक का नव्हतं? होतं का नव्हतं एवढं सांगा.
नव्हतं, एकच होतं.
होतं ना, बास बास मग.
हां पाच दिवसाचा कोर्स आहे, पाच दिवसाच्याच गोळ्या होत्या.
हां मग आता मी काय खोटं बोलते काय?
खोटं बोलती म्हणजे ह्यात एक गोळ्याचं पाकिटच नाही ना.
नव्हतं मी आले आता घरी, मी आली आल्यावर का चालू केलं माझ्या मागं? जावा तुम्ही जावा आता येऊन शिना नुसतं चहाच भगुलं.
जावं तुम्ही बाहेर. म्हणजे भाकरी तुकडा तुला हजार वेळा सांगितलंय, तू तिच्या पेस्ट वर का नाही भाकर तुकडा करून खात जा. काय होय होय एवढंच येतं म्हणजे
होय होय तेवढंच येतं तुम्हाला, दुसरं काय येत. दारा फिरा काढा जावा, माझी वाट बघत इथंच थांबू नका.
काय काय नाही, मी काय काम करणार नाही. तू तू दारा काढ, काय करायची कर. मी रिकामा नाही तुला सारखं चार दिवसाला दवाखान्यात न्यायला.
लय दवाखान्यात नेऊन मला पैसे घातलवलं, काय करावं?
लय घालून मी आतापर्यंत काय थोडे गेले तर काय?
आ
हा सारखे जर नेऊन तुला दोन दोन तीन तीन सलाने दिवसाला लावाय म्हणलं पैसा काय पाण्यागत जातोय की, दिसत नाही डोळ्याला. आणि मला गेलं मला गेलं नाही तर का
दिसतंय कशा पाय पण फिनी फिनी हो का फिनी फिनी करायचं
हे बघ, तू माझं पहिलंच डोकं हल्लंय, तू जास्त काय हलवू नको.
हो का फिनी फिनी करायची काय गरज आहे का?
लांब हो तिकडं, फिनी फिनी करू दे नाही तर काय करायची करू दे. एक तर रानात नांगराचा तास नाही, लोक वलीला बी टाकायला लागली. उठलं की माझ्या मागे दवाखाना सारखाच चालू आहे.
मग आता दुखतंय बरं राम,
स्वतःचं बघू का दवाखाना बघू? तुझं झालं की त्याचं डोकं दुखतंय, त्याचं डोकं झालं की ते अजून ओंकारची पाठ दुखते. म्हणजे सगळ्याच तुमचं मी दवाखानाच बघत बसतो, रानात काय बघतच नाही.
काहीच कारण नाही उगाच उगाच चालू केलं, काहीच कारण.
उगं उगं म्हणजे तो चालू केलंय गोळ्यावरलं जीवन, गोळ्यावरलं जीवन तुला सुखाचं वाटायला लागलंय काय?
हा
आम्ही तर म्हणतोय तू काय असेल ती भाकर तुकडा, शिळी असू दे, ताजी असू दे, तेल चटणी असू दे, खा, पण खा. ते तुला नाही ना खा वाटत.
वैताग आला मला तुमचं ऐकून.
हा
बास घ्यावं बास, किती चालू केलंय, किती कालवा.
किती चालू केलंय ना व, तो चांगलं चालू केलंय.
हा काय काय केलंय काय म्या?
असं बोलून ही माझं ऐकत नाही वय. ही ज्या अशी कळ मारायची तो ही चालू केलंय.
कशाची कळाय?
कशाची कळ आहे म्हणजे?
हा माणूस वैताग कोण आलंय?
तुला गोड बोलून बघितलं, भांडून बघितलं, पण तुझे काय सुधारायची नावच घे नाही.
अहो मी काय केलं व? आता उपास आहे माझा.
तू काय आज उपास आहे, दररोज काय असतंय? तुम्हाला लगा घरात बघायला गेलं तर दोघं चहा पिणार आहे तू दादू. तुम्हाला चार दिवसाला दोन किलो साखर लागते. कसलं चहा पिता रे तुम्ही?
बाई खरं बोला,
कसलं कसलं चहा पिता? पाव किलो चहाची पावडर
आई आलं हाय गेलं हाय, तुम्हाला दूध गरम करून दिलं.
आलं हाय गेलं हाय, अशी काय आपल्या दररोज ढीगभर माणसं जायची की बाबा तुम्हाला उठलं की एका टायमाला आंघोळीचं पातेलं भरूनच चहा करावा लागतोय.
तुम्ही तोंड बंद करा, तोंड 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 बंद करा.
तोंड बंद करा, ती बोट पहिले माघारी माझं मस्त घालतंय माझ्याकडे बोट कोणी केलं. आ हजार वेळा सांगितलंय नाही बोट करायचं नाही माझ्याकडे म्हणून.
<laughs>
हो माग
कशा पाय उग, पण कारण काहीच नाही, घरी आलेलं चालू केलंय माया माग.
घरी आलेले चालू केलंय.
आ माणसानं बसावं का नका? एक तर दुपारपासून सकाळपासून मसाला भाजला, आता घरी आली, पाक दिवस मावळला इथं, ही बल लागला इथं, दिसतंय का डोळ्याला का नाही दिसत? आ
माझं डोळं गेले तर तुझं आहे तर नशा भूत बघ जा जाऊन चालू आहे का बंद आहे ती.
आल्याला माग कीर्तन भजन माझ्या चालू करताय.
तुला गोडीत सांगूनच समज नाही.
गोडीत नाही टकुरात भांडा घाला की माझ्या
गोळ गोळ्यावरलं जेवण आहे आणि गोळ्यावरलं असं जगती तसं जगती. आ तुझ्या बाना अशी कळ मारायला सांगितली का आईनं सांगितली?
एवढा. ओ तुम्ही आहे बापाकडे जाऊ ना, तुमच्या पाया पडून पाया पडती दंडवट घेते
आई बापाकडे जाऊ नका म्हणजे. एक तर माझं डोकं दुखतंय सकाळपासून, एक तर सीझन आहे पेरणीला, ट्रॅक्टर गावानं नांगरायला.
म्हणून माझ्यावर ताव काढायला
लोकांनी उन्हाळ्यात रानं नांगरली, आपण पावसाळ्यात नांगराय ते बी नाही. ते तुमचं सारखं मी दवाखानाच बघत बसतो. मला दुसरं काम नाही, काय व्यवसाय नाही.
नाही म्हणा.
फक्त तुम्ही आजारी पडला की तुम्हाला सगळ्याला दवाखान्यातच न्यायचं आणि आणायचं. पण मी आजारी पडल्यावर तुम्हाला अजिबात काळजी नसते, काय दुखतंय का काय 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 नाही. कोण साधं विचारत बी नाही की बाबा तुझं काय दुखतंय का.
काय
जास्त बोलू बोलून माझं डोकं लागलंय दुखायला.
किती बोल चालू न या तोंडाने किती बोल चाल. आ माणसाचं काय तर दुखत करत माणूस त्याचं टकुर दुखायला लागल्यावर
अगं तुझं दुखतंय, माझं दुखत नाही का? मला टेन्शन नाही का? हा तुम्ही मला झोपा पिपाळा आणून दिलाय, त्यात झोपतोय आपलं निवांत.
तुम्हाला कसं टेन्शन आहे? काय बसा घ्यावं कशा
गबसा की म्हणजे अरे तुम्ही सगळ्यांनी ताप द्यायला ठरवलं तर नेमका किती
कायच नाही.
खातोय हसून खेळून तुमच्या संग दोन घासली तुम्हाला बघू नका.
मला बघू नका, मला बघू नका.
मग काय
आ
लोक पेरणी वलीला बे टाकायला लागली ती रानाची मेहनत बघायची, खात घालायचा, ट्रॅक्टर बघायचा, मग त्याच्या पिशव्या आणायच्या त्या काय देखील नाही आली. आमचं गोळ्यावरलं जीवन, अरे आम्ही तुमचं गोळ्यावरलं जीवन करून ठेवलं, तुम्ही सुखानं हातानं मागून घेतलंय.
आता चहा पिलं म्हणून शिना मनक्याला गायब लागतो का? चहा पिलं म्हणून
मन केला ऐकला भाकरी तुकडा कोण खायचं?
भाकर तुकडा आता उपास असल्यावर भाकर तुकडा कोण खाता का?
आज एक उपास आहे, दररोजची तुझी हेच वरड आहे.
कशाची?
नुसता एवढा एवढा भात सकाळ सांचा झालं ना तुझं जेवण झालं.
माझ्या पण डोक्यात काय तर टेन्शन आहे, तुमचं जसं आहे ते हाय माझं पण काय तर.
कशाचं टेन्शन आहे? घरात बसून तुला कशाचं टेन्शन आहे?
तुम्ही सहज कसं बोलता हो घरात बसून?
सहज कसं बोलता हो म्हणजे?
घरात दुसरं काम नसतं का? कधीच नुसतं घरात बसते मी.
हा
घरात बसून घरात बसून त्यांना टोमणं आणता मला तुम्ही.
तुला सांग, बरोबर आणली इकडे तिकडे घरातलंच बघायचं आहे का लोकांचं चार पैसे द्यायचं जायचं का आणायचं जायचं? तुला नेमका आहे ताप कशाचा?
ना आता मी नेमकं करू काय सांगा तुम्ही?
करू काय म्हणजे?
काय करू द्या नेमकं सांगा. तर तुम्ही म्हणताय का नाही तुला कशाच ताप आहे?
तू फक्त इथनं पुढं मला जर नाही तीन टाइम जेवलेली दिसली ना मग मग तुला सांगतो कसं.
तुम्ही ते मध्ये घेऊ नका, ते मध्ये घेऊ नका तुम्ही.
माझं पहिलं डोकं त्याच्यामुळे दुखायला लागले, मग तुला गोळ्या कशा पाय लागते आणि काय लागतंय बघतो मग.
ते दूध वाढवून शिना पोरं दुधाला जात नाही ते आता. जावा तुम्ही घरातनं बाहेर गेल्यावर जरा शांतता तर येईल घरात. मला स्वयंपाक हे करायचा आहे.
काय शांतता येत नाही, उरत घरातनं बाहेर गेलं ना डोक्याला अजून ताप होतोय. त्यापेक्षा मी आता काहीच करत नाही. तुम्हाला जसं करायचं ना तसं करा. आता तुम्ही काय मला झोपाळा देत नाही, पण हाही दिवा ना तुमचा सोडत नाही.
काय आहे काय नेमकं येडे
बघतोच नेमकं काय होतंय ते. तुम्ही कसं घर चालवताय, तुम्ही कसं करताय, तुमचं तरी एकदा बघू द्या प्रपंच करण्याची पद्धत कशी आहे काय ते.
आव पण का पण तुम्ही एका शब्दावरनं कुठल्या कुठं जाचायला अहो पत्या लागत नाही. आ
तुला काय झालंय?
काय झालं तुम्हाला?
काय नाही,
मग भांडण का करता?
भांडत नाही.
मग
तिनं आलेली सुरुवात काय केली?
काय
माझं बघा ही गोळ्यावरलं जीवन.
मग आता म्हणलं मग माझा हाय
मग दुखतं म्हणल्यावर मरणारच आहे माणूस.
आणि दुखतंय म्हणल्यावर तुझ्या ते कधी दररोज भात खाती, तुझ्या ध्यानात येत नाही हिला भाकर खा म्हणायचं येतं का तुझ्या ध्यानात?
आ
मग तिला करायला लावा की. मग असं काय भांडून काय होतंय काय?
काय करायला हवं? हा काय करायला हवा?
भाकऱ्या
अरे तिला खाया सांग, करून खाया सांग, मला नको.
माझं ऐकत नाही. मग तुम्ही हे सांगा, असं भांडण का बसताय. मग कर भाकरी खा.
मग मी तेच सांगतोय तिला, तिला गुढीनं कळत नाही.
तू पण मम्मी खात जा.
अरे
त्या भातात काय आहे?
मग त्यांना मी काय दुस- त्यांना काहीच मी बोलली नाही. माझं माझं स्वतःच मी सांगते. त्यांना काय मी म्हणलं की तुम्ही त्यांना काय मी वाईट बोलली काय? काहीच नाही.
आता तूच म्हणते गोळ्या औषधावरचं जीवन आहे.
मग माझं हाय ते तर म्हणाय नका का, बोलाय नका का, सांग बरं जी रोज हाय.
मग भाकरी खा की.
अगं पण हातानं तू आणते ना, आम्ही तुला तेच सांगतोय, तू आणते हातानं, आम्ही नाही करून ठेवलं. आम्ही काय तुला दररोज बारा बैलाच्या गाड्या शान उचलायला सांगितलं नाही, गाड्या वाढायला सांगितल्या नाही त्या.
एवढं नर एवढं न्याट लावून वरडताय हाय का कुसलं कुठल्या कुठं जाते तर बघ तूच, बघ तूच मग आता उगा.
एवढं तुला ताप व्हायला आणि तुझं मनकं मोडायला. कुठल्या कुठं जाते तर म्हणजे लोक काम कर करत पोटाला पोटभर खाऊन शरीर जपत.
आ- आता मांढरानच घे, तू भाकरी खात नाही म्हणल्यावर मी तर काय करू शकतो त्यात?